लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बाळासाहेब ठाकरे यांनी नाशिकमध्ये शिवसेनेचे अधिवेशन घेतले होते. त्यानंतर आता तब्बल तीस वर्षानंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये शिवसेनेचे राज्यव्यापी अधिवेशन हे संपन्न झाले आहे. या अधिवेशनात ठाकरे गट सत्ताधाऱ्यांवर तोफ झाडताना देखील दिसत आहे. मुख्य म्हणजे अधिवेशनात संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंची तुलना थेट प्रभू श्रीरामाशीच केली आहे. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात नव्या वादाची शक्यताही निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये उद्धव ठाकरे गटाचे राज्यव्यापी अधिवेशन हे पार पडले आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबत रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे हे देखील उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.